भाऊ काय सांगेल आज टिळको महानगरपालिका आले निवेदन देण्यासाठी काय वंचित मान शहर उपाध्यक्ष ब्रिजवाडी वारकम छत्तीस मी इथे गेल्या तीस वर्षापूर्वी आहे वस्ती आमची पूर्ण पन्नास ते साठ वर्ष पूर्ण वस्ती जुनी वस्ती आहे इथं पूर्ण लोक टॅक्स वगैरे हो अगोदरपासून टॅक्स भरतात इथं जाणीवपूर्वक स्ल एरिया असल्यामुळे कदाचित हे अधिकारी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे जेणेकरून याला कुठल्याही सुविधा मिळाल्या नाही पाहिजे जसे की ड्रेनेज पाणी आणि रस्ते या मूलभूत ज्या सुविधा आहे या महानगरपालिकेने दिल्या पाहिजे आणि हे त्यांचं कर्तव्य आहे मी गेल्या एक वर्षापासून या रस्त्याचा फॉलोअप घेत आहे रस्ते झाले ड्रेनेज झाले आणि पाणी झाले याचं सर्वांचं फॉलो घेत आहे पण हे जाणीवपूर्वक हो याच्याकडे दुर्लक्ष करत आहे अगोदर इथं सुनील जाधव म्हणून अभियंता होते आता पाडळकर साहेब आहे पाडळकर साहेबांना एकच सांगाल जर तुम्ही जाणीवपूर्वक दलित वस्ती म्हणून किंवा वर वस्ती असल्यामुळे जर तुम्ही दुर्लक्ष करता त्याचे परिणाम योग्य राहणार नाही तर हा रस्ता एक महिन्याच्या आज जर झाला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे व्यापक स्वरूपाचे आंदोलन आणि जेणेकरून जनहिताचं जन जनहित त्यामध्ये आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कधी पण आग्रेसर आहेत या ज्या माझ्या माता भगिनी आहे या मला सकाळी फोन आला मी याच्या अगोदर निवजी त्याला माहिती आहे की मी याचा फॉलो घेतोय तर मला फोन आल्यानंतर मी त्याला सांगितलं की आपल्या साहेबाकडे जायचंय रस्त्याला नसेल निवेदन देऊन एक वर झालत आणि डेनिथचा पण निवेदन देऊन एक वर झालय तर कुठलेही यांच्या घटना घालचाल नाही फक्त रस्ते मोजून आणि डेनिथचे पण मोजमाप करून हे जाऊ लागलेले तर याच्यानंतर हा रस्ता एक महिन्याच्या आत नाही झाला तर इथं अमर उपोषण करण्यात येईल अमर उपोषण करून सुद्धा जर झालं नाही तर माझं नाव योगेश सुधाकर दाभाडे वंचित बहुजन आगडे शहर उपाध्यक्ष पूर्व ब्रिजवाडी वार्ड क्रमांक छत्तीस मी इथे गेल्या तीस वर्षापूर्वी इथं राहतोय वस्ती आमची पूर्ण पन्नास ते साठ वर्ष पूर्ण वस्ती जुनी वस्ती आहे इथं पूर्ण लोक टॅक्स वगैरे अगोदर टॅक्स भरतात इथं जाणीवपूर्वक स्लम एरिया असल्यामुळे कदाचित हे अधिकारी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे जेणेकरून याला कुठल्याही सुविधा मिळाल्या नाही पाहिजे जसं की ड्रेनेज पाणी आणि रस्ते या मूलभूत ज्या सुविधा आहे या महानगरपालिकेने दिल्या पाहिजे आणि हे त्यांचं कर्तव्य आहे मी गेल्या एक वर्षापासून या रस्त्याचा फॉलोअप घेत आहे रस्ते झाले ड्रेनेज झाले आणि पाणी झाले त्यांचं सर्वांचं फॉलोअप घेत आहे पण हे जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करत आहे अगोदर इथं सुनील जाधव म्हणून अभियंता होते आता पाडोळकर साहेब आहे पाडळकर साहेब एकच सांगन जर तुम्ही जाणीवपूर्वक दलित वस्ती म्हणून किंवा स्वयंवर वस्ती असल्यामुळे जर तुम्ही दुर्लक्षित राहत त्याचे परिणाम योग्य राहणार नाही जर हा एक महिन्याच्या आज जर झाला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे व्यापक स्वरूपाचे आंदोलन आणि जेणेकरून जनहिताचा जन जनहित जन ज्यामध्ये आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कधी पण अग्रेसर आहे या ज्या माझ्या मा माता भगिनी आहे या मला सकाळी फोन आला निवे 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 मी याच्या अगोदर निवेदन दिलं तर त्याला माहितीये आहे की मी आता फॉलोअप घेतोय मला फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपल्या साहेबाकडे जायचंय रस्त्याला नसेल निवेदन निवे देऊन निवे निवे मी निवे काय म्हणलं या पत्र काय झालंय ते मग मी तुम्हाला विचारलं नाही याच काय झालं काही इंस्ट्रिमेंट काढलेलं आहे

जाधव सरांना मला सांगायचं सर हे अर्ज देऊन सध्या एक वर्ष झालं पण या सरकारनं काही आपली तक्रार घेतलेली नाहीये मी आज पडले माझा पाय मोरडा काय झालं दहा खऱ्या जाऊन मला पाच सहाशे रुपये लागले आज लहान लहान मुलं पडतात ही महिला आहे ह्या महिला स्वतः पडत्या तिथं किडे झाले एवढ्या आळा झाल्या पण हे कलेक्टर साहेब आमचे काही अर्ज घेत नाही लोक आणि तुम्हाला काय विशेष घ्यायचा असेल तर आमचा रोड आम्हाला करून द्या आमच्या विनंती करते आम्ही त्याला सांगणार आहे आमचा रोड दिनभर दीड महिन्यात आमची की एक वर्षापासून न्यू दिलेले दिलेला आम्ही रोड साठी पण रोडचे लोक येते मोजमाप करून येते आणि निसा दिलासा देते की आम्ही आता करू उद्या करू पण त्याचं काय आतापर्यंत काही झालेलं नाही पण आता इतका मुद्दा आलेला आहे की इतका चिखल झालेला आहे की असं चहायला पण आम्हाला जायला जागा नाहीये आता लेकर बाळा आहेत गोरद महिला आहेत येणारे जाणार ना आता नातेवाईक तर आता लग्न झालं होतं आता आमच्या मागच्या महिन्यामध्ये पाहुणे ठेवायला पण जागा नव्हती इतकी इतकी प्रसिद्धी बेकार झाली होती आता चार पाहुणे जर आले तर दुसऱ्याच्या घरामध्ये ठेवले होते मग असं का बाबा तुम्ही आम्हाला का देता तर काहीतरी आमचं आमची अशी अपेक्षा आहे की जसं आम्ही तुम्हाला मतदान विश्वासाला देतो तसं आमचं पण विचार आहे की आमची कामं तुम्ही असे पटापट केले पाहिजे ना पाण्याची सुविधा ना ड्रेनची ना रोडची कोणतीच काही नाही आज शाळा पाठीमाग आहे शाळेची रोड रोडवरून जाताना चिखलात पडतात घरी रडत जातात येत आम्ही स्वतः त्या लेकराला उचलून घरी कारण यायला कोणी काही येत नाही तिकडं नाही तिथे लाईट कोणतीच सुविधा नाही म्हणजे नेमकं बाबा असं आम्ही तर माणूसच आहेत ना काही लोक म्हणते ना इकडे होत नाही हे चालू आहे मच्छर तर इतके मच्छर येत नाही असं ते कसं झाडावर बसत तशा प्रकारचे दोन्ही मोहोळ्याचे वीस पंचवीस रुपयाचे त्यांनी पाहायला लागते आम्हाला कधी घरात जर कसं राहिलं म्हणलं तर अशी परिस्थिती आली कधी कधी विचार करते बाबा आम्ही कसं म्हणून राहतो एक तर माणूस किंवा जनावर तर एक वरचा माणूस करून व्यवस्थित ठेवतो